नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव 10,000 ते 9,800 रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 1650 क्विंटल अवकालेली, जास्तीचा दर आहे 10,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 2394 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 10,060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,795 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी 7 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9,800 रुपये क्विंटल, जाते एक नंबर तूर, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 16 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9,800 रुपये क्विंटल, जाते पांढरा तूर, जास्ती दर आहे 8,400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी 7 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जाते पांढरा तूर.